नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आहोत. त्या ठिकाणी एक शॉप आहे. त्या ठिकाणी काही लकी ड्रॉचं आयोजन केलं होतं. त्याच्यामध्ये जे बक्षीस लागलं, छत्रपती शिवाजी महाराजांचं एक अ, पुस्तक देण्यात आलं. पालकांना आणि मुलांना कशी नवीन पिढी घडवते या संबंधीचं खूप छान मार्गदर्शन आहे. त्यातलेच एक विजेते आता आपल्यासोबत, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
अ, नमस्कार, माझं नाव काजल मराठे. अ, मी यशवंतनगर यशवंतनगरमध्येच राहते.
आणि राहायला कुठे आपण? बरं, आपण या दुकानामध्ये साधारण किती वर्षापासून पहिल्यांदा आ- आला होता, असं काय सांगितलं?
मी साधारणतः चार ते पाच वर्ष झालं ह्या शॉपमधून शॉपिंग करते.
बरं, मग ह्यात ह्या शॉपमध्ये वेगळं पण काय आहे? म्हणजे भरपूर दुकानं असतील.
तळेगावमध्ये तसं वुमन्स कलेक्शनसाठी भरपूर शॉप्स आहेत, पण अ, ताईंची खासियत अशी आहे की त्यांच्याकडे भरपूर व्हरायटी क्वालिटी पण आहेतच. त्याबरोबर ताई महिलांसाठी नेहमीच काही ना काही नवीन उपक्रम राब राबवत असतात आणि ते समाजासाठी पण खूप अ, म्हणजे संदेश मेसेज देणार असतात नेहमीच.
बरं.
अ, ल- रक्षाबंधनच्या टायमिंगला सुद्धा ताईंनी स्वतः चौकामध्ये स्व- मुलीला घेऊन एक बोर्ड बोर्ड घेऊन थांबल्या होत्या. त्या बोर्डवर लिहिलं होतं की आपण जसं आपण स्वतःच्या बहिणीची एखादा मुलगा जशी काळजी घेतो तशीच काळजी त्यांनी सगळ्या महिलांची घेतली तर हे जे आता आजकाल समाजामध्ये जे स- सगळं काही होत आहे, महिलांवर अत्याचार वगैरे, तर ते कुठेतरी थांबेल. आणि त्या दिशेने ताईंनी जो अ, म्हणजे जो उपक्रम चालू केला आहे त्याची सुरुवात ताईंनी चालूच ठेवली आहे, फक्त तेवढ्यापुरतं ते थांबला नाही.
संदेश दिला एक प्रकारे.
आताही मकर संक्रांतीनिमित्त ताईंनी हे अ, शिवचरित्र भेट देऊन पुन्हा ते पुन्हा तो संदेश अ, लो- समाजापर्यंत कसा पोहोचेल, घरोघरी कसं पोहोचेल यासाठी ताईंनी साधारणतः बावीस लकी ड्रॉ काढले होते आणि या बावीस घरांमध्ये आता शिवचरित्र जात आहे. याबद्दल ताईंचं खरंच मनापासून आभार. आणि खरं तर ही आजकाल समाजाची गरज आहे, कारण आपण पाहतोय महिलांवरचे अत्याचार दिवसेंदिवस वाढतच आहेत. अ, जर मला असं वाटतं की शिवचरित्र हे प्रत्येक मुलाने वाचलं तर त्याच्या मनात असे वाईट विचार सुद्धा येणार नाहीत आणि नक्कीच अ, अ, समाज अ, खऱ्या अर्थानं महिला इंडिपेंडंट होतील आणि सुरक्षितरित्या घराबाहेर पडू शकतील. तर ताईंचे खरंच मनापासून आभार त्याबद्दल.
धन्यवाद.